अचानक पाणी वाढवलं, मधोमध भरपूर लोक अडकलेले आहेत. इथून सगळे मधोमध आले होते, मधोमध गोधड्या वाहून गेलेले आहेत. पण एवढं पाणी वाढवलं अचानक, भरपूर लोक आहेत. त्या मुली दोघं मध्ये अडकलेले आहेत, त्या मुली मधोमध अडकलेल्या आहेत. भरपूर लोक अडकलेत, म्हणजे इथं मधोमध भरपूर आहेत. मी स्वतः मधोमध आहे, पण त्यांनी हॉर्न वाजवले, पण कुणी आलं नाही मध्ये वाचवायला. आता पाणी भरपूर वाढलं, पलीकडे जाता येत नाही मधोमधून आम्हाला. अगं इथं मधोमध आहेत, तिकडे मधोमध आहेत. आता इथून पलीकडे जायचं कसं आम्ही? हे पाणी बघा एवढं आहे. आणि अगं या मुली दोन्ही दोन्ही मायलेकी अडकलेल्या आहेत मधोमध धरणाच्या. अगं अजून भरपूर लोक मधोमध आहेत थांबलेली. पलीकडे पण जाता येत नाही, आता अशी परिस्थिती आहे. अरे इथं लोक अडकलेले आहेत. पण आता काय करायचं, बाहेर कसं यायचं? अरे इथं पण अडकल्यात, मधीच लोक अडकल्यात. पाणी बघा दोन्ही साईडनी. मी मधोमध आहे, बघा हे पाणी.